भाजपावरती एक नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं.
नाराजी नाहीये, कुटुंबाची बैठक आहे आणि कुटुंबाच्या बैठकीमध्ये या गोष्टी सांगितल्या पाहिजे. आमदारांच्या ज्या भावना होत्या त्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. गिरीश भाऊ हे त्या पक्षाचे नेते आहेत आणि नेत्यांच्या समोर कार्यकर्ते काय बोलले हे सांगणं माझं काम होतं. आणि मला तरी असं वाटतं की काही गोष्टी ज्या घडतायत ते एकमेकामध्ये सांगितल्यानंतर आपोआप दुरावा कमी होतो. ही कुटुंबाची बैठक होती. या बैठकीमध्ये एकच निश्चय झाला आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये दोघंही खासदार निवडून आणायचे. आणि मला तरी असं वाटतं की जिथं पक्ष वेगळे वेगळे असताना एकत्रित येतात त्यावेळेस थोडी उणी दुणी निघत असतात. याचा अर्थ आम्ही काही एकमेकाच्या विरोधात आहोत हे डोक्यातून काढून टाका.
हो, तुमचा उद्देश असा असतो की लोकसभेत तुम्ही मदत करता, पण विधानसभेच्या वेळेस मात्र भाजप अपक्ष असं.
आपण एकमेकांनी मदत करावी आम्ही अपेक्षा व्यक्त केली आणि जे खालच्या आमदारांची भावना होती ती व्यक्त केली आणि गिरीश भाऊंनी त्यांना उत्तर दिलं की यावेळेस सुद्धा आपण 11चे 11 आमदार महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये नंबर 1ला निवडून आणू. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनातली जी खदखद.